आणि अकोला पश्चिम विधानसभेमध्ये सर्व लोकांनी जे सहकार्य केलं, ही जी मतं दिली, या सर्व जनतेचे मनापासून आभार मानतो. भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, इतर मित्रमंडळी आणि परिवार क्षेत्रातली सर्व लोकांनी सहकार्य केल्यामुळेच या ठिकाणी आम्ही पोहोचलो, याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो. येणाऱ्या काळामध्ये सर्व पार्टीचे कार्यकर्ते व अकोला शहरातील जनतेच्या कामामध्ये पुन्हा उद्यापासून मी काम सुरू करणार आहे. आपल्या निवडणुकीमध्ये ज्यांनी सहकार्य केलं त्यांनी आणि ज्यांनी नाही केलं त्यांनाही सगळ्यांना शुभेच्छा. आपण या निवडणुकीमध्ये ज्या ज्या घटना घडल्या, ज्या ज्या पद्धतीने ही निवडणूक लढल्या गेली, ती सर्व निवडणूक कार्यकर्त्यांनी झेलली, पेलली आणि चांगल्या मताधिक्यावर तिथं नेऊन ठेवलं. येणाऱ्या काळामध्ये पुन्हा पूर्ववत पुनश्च हरिओम असा आमचा नारा आहे, किंवा आता जे झालं ते विसरून पुन्हा नव्याने भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते सर्व लोकांना जनतेच्या कामासाठी पुन्हा पूर्ववत सुरू होऊन येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या सगळ्या कामं पडतील विकासाच्या दृष्टीनं या शहराचं काम करणार आहे. महाराष्ट्रामध्ये सरकार आलं आणि जनतेने अकोला जिल्ह्याच्या सर्व आमदारांना जे मताधिक्य दिलं, माननीय रणधीर भाऊ, माननीय पिंपळेजी, माननीय भारसाकळे साहेब आणि माननीय शिरस्कर साहेब आणि मला, त्याबद्दल अकोला जिल्ह्याच्या जनतेचे सर्वांचे आभार मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये या शहराचा विकास हा जलद गतीने झाला पाहिजे. जे जे कामं आमचे थांबलेले आहेत ते आता सरकार आल्यामुळे पूर्ण होतील. निश्चितच अकोला जिल्ह्याच्या या सर्व कामामध्ये सरकारचा मोठा फायदा होणार आहे. अनेक मोठमोठे कामं हे भविष्य काळामध्ये आम्हाला करायचे आहेत. या अकोला शहराचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे या दृष्टीनं भविष्य काळात आम्ही काम करणार आहे. आणि या पराभवाचा कोणताही विचार न करता जे झालं ते विसरून पुढे नव्यानं भारतीय जनता पार्टी ही ताकदीनं जनतेमध्ये उभी राहिली पाहिजे. सर्व लोकांचे कामं झाले पाहिजे, लोकांचे व्यक्तिगत कामं झाले पाहिजे, कार्यकर्त्यांचं मनोबल हे ताकदीनं उंचावलं पाहिजे. या दृष्टीनं भविष्यामध्ये आम्ही आता शहराचं काम करणार आहे. आपण सर्वांना पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये आपण सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद.
खरं म्हणजे आजची प्रेस कॉन्फरन्स ही काही निवडणुकीचं विश्लेषण करणारी प्रेस कॉन्फरन्स नाही आहे. त्या पत्रकार बंधूंनी एक महिना बऱ्याच प्रमाणात बॅलन्स न्यूज देण्याचा प्रयत्न केला, वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न केला. बऱ्याच ठिकाणी काही हँकी पँकी बिझनेस होतात आणि त्याच्यातून जे असते त्याच्या विपरीत छापले जाते, परंतु अकोला जिल्ह्याच्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाने नव्वद टक्के वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून तुमच्याशी हितगुज व्हावं, तुमचे धन्यवाद देण्याची ही प्रेस कॉन्फरन्स आहे. विकसित भारताचा संकल्प घेऊन मोदीजींनी महामंत्र दिला होता आणि महाराष्ट्र सरकारमध्ये युतीचं जेव्हा शासन आलं तेव्हा विकसित भारताकडे प्रचंड वेगानं आपण वाटचाल केली आणि त्याचाच परिणाम आपल्याला मतांमध्ये अख्ख्या महाराष्ट्रात दिसून आला. आणि म्हणून लोकांना शेतीच्या विषयात सिंचनामध्ये केलेलं काम, वीज बिलामध्ये शेतकऱ्यांना दिलेला दिलासा, लाडक्या बहिणींचा केलेला विचार, राष्ट्रीय महामार्गात गडकरी साहेबांनी केलेलं काम, याच्या व्यतिरिक्त राष्ट्रीय महामार्ग तयार करत असतानाच स्मार्ट विलेज हा कॉन्सेप्ट पुढे आला. त्यामध्येही ग्रामीण रस्ते जे आहेत V R O D R याच्यावर प्रचंड काम या अडीच वर्षात झालं. मुख्यमंत्री सडक योजनेतून प्रत्येक मतदारसंघात आधीचे टप्पे झाल्यानंतर टप्पा दोन मध्ये चाळीस किलोमीटर प्रति मतदारसंघात जवळपास चाळीस पंचेचाळीस पस्तीस किलोमीटरचे ग्रामीण रस्ते जे आहेत ज्याच्यामध्ये शेती करणं थोडंसं सुकर होणार आहे, हाही प्रयत्न मोठ्या प्रमाणात झाला आणि त्याचा सदृश परिणाम आपल्या निवडणुकीत दिसून आला. अकोला पश्चिममध्ये म्हणजे अकोट आणि मूर्तिजापूरचे दोन्ही आमदार प्रकाशजी भारसागळे, हरीशजी पिंपळे यांचं मनापासून अभिनंदन, ते निवडून आले. शिरस्कार भाऊंनी काटेरी टक्कर दिली. सामाजिक समीकरणं तिथं काही बदलले होते, पण टक्कर चांगली दिली. आणि अकोला पश्चिममध्ये तर लोकसभेपेक्षा सोळा हजार जवळपास मतं आपण जास्ती घेतले, परंतु भारतीय जनता पक्षाच्या काही बंडखोरांनी बंडखोरी केल्यामुळे एक तो परिणाम जाणवला आणि दुसरं म्हणजे शिवसेनेने अधिकृतरित्याच शिवसेनेचे उमेदवार उभे केले होते आणि साजिद खान पठाणला मदत करण्यासाठी, आणि त्याच्यावरून त्यांचं साधारणतः जे प्रवृत्ती वृत्ती आहे ते दिसून येते की आपल्याच युतीच्या पक्षात राहून आपणच अपक्ष फॉर्म भरणे आणि त्याच्यातून अरिथमॅटिकली भारतीय जनता पक्षाला पराभूत करण्याची प्रवृत्ती लोकांनी पाहिली, त्याची काही अडचण नाही आहे. हिंदुत्ववादी म्हणणारे लोक जे आहेत त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करायला पाहिजे. आम्ही मात्र धर्मनिरपेक्ष आणि जातनिरपेक्ष विकसित भारताचा संकल्प घेऊन काम करणारी मंडळी आहोत. आणि पहिलेपासून आमची हिंदुत्वाची परिभाषा एवढीच होती की आपल्या धर्माचा अभिमान बाळगणे आणि दुसऱ्याच्या धर्माचा आदर आदर करणे हीच आमची हिंदुत्वाची परिभाषा आहे. आणि राष्ट्रीय कार्यात आम्ही सदैव अग्रेसर राहू. विजूभाऊचा पराभव काही प्रमाणात मनाला दुःखी करून गेला, परंतु विजूभाऊचा जो संघर्षमय स्वभाव आहे, उभे होते तेव्हाही पडले होते आणि नंतर ते महापौर झाले. आणि मला असं वाटतं फिनिक्स पक्षासारखी भरारी विजूभाऊ घेतील या निवडणुकीमध्ये खूप. आणि परिवार, संघ परिवार नेहमीच अग्रेसर असतात, पण यावेळेस अगदी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या प्रचंड प्रमाणात बैठकांच्या सत्रातून आणि विषयाची मांडणी चांगल्या पद्धतीने केल्यामुळे जे मताधिक्य आपल्याला मिळालं अकोला पूर्वमध्ये विशेषतः, आणि पश्चिममध्ये जे सोळा हजार मतं वाढले, हा त्यांच्या मेहनतीचाही मोठा सहभाग आपण इथेही मान्य केलाच पाहिजे. अकोला शहरात जे काही मताधिक्याने आमदार निवडून आले आणि स्वतःला जेवढे मतं आमचे जीव पडले तरी सगळे मतं भेटले, त्याच्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस, गडकरी साहेब, विखे साहेब यांनी जे विकास कामामध्ये मोलाचं सहकार्य दिलं त्यामुळे लोकांना ते भावलं, लोकांनी भरभरून साथ दिली. अडचण काहीच नाही आहे. विकसित भारताचं स्वप्न स्वप्न करताना सगळ्या लोकांना सोबत घेऊन आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू. आपल्याला ज्यांनी मदत केली त्यांचे आभारी या ठिकाणी आहे. आणि काही लोकांनी पॉलिटिकल गेम विजूभाऊंचा करायचा प्रयत्न केला, ठीक आहे, अपना अपना चष्मा है, अपना अपना नंबर है, त्याचंही काही नाराजी नाही आहे. परंतु अशा लोकांशी हस्तांदोलन मी तर नाही करू शकणार, पक्ष तर करणारच नाही, पण आम्हीही अशा लोकांशी काही वाद करणे किंवा त्यांना विरोध करणे हा तर आपला स्वभाव कधीच नव्हता, परंतु हस्तांदोलन तर निश्चित होणार नाही. विजूभाऊ थोडेसे पुरोगामी विचाराचे आहेत, मी मात्र थोडासा कट्टरपंथीमध्ये मोडतो. म्हणून मी माझ्या पक्षाच्या उमेदवारांच्या विरोधात ज्यांनी काम केलं त्यांच्याशी हात मिळवणी करणे, त्यांना पक्षात परत घेणे हा प्रकार माझ्या लेवलवर तर नाही होऊ देणार. तर त्याच्या पलीकडे काही झालं तर काही सांगता येत नाही, परंतु शिस्त जी असते ती ठेवावी लागते. आपलं कुटुंब असो की पक्ष असो, जेव्हा एकाशी हस्तांदोलन आपण करतो तेव्हा दहा लोक असे पुढे तयार होतात आणि म्हणून तोही एक विषय आहे. एवढं मात्र नक्की आहे की भरभरून जनतेने प्रेम केलं, जनतेचं कुठेही काही चुकलेलं नाही, थोडंसं अरिथमॅटिक चुकलं, बाकी काही झालेलं नाही आहे. मी सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचं, सामान्य जनता जी आहे जी कोण्या पक्षात नाही त्यांनी दिलेल्या प्रतिसादाचं आणि आमचे दोन्ही अध्यक्ष जयंतराव किशोर पाटील, आमचे सर्व आमदार वसंतभाऊ, आमचे हरीजी पिंपळे, भारसागळेजी, आमचे शिरस्कारजी, विजूभाऊ, सर्व मंडळ अध्यक्ष, सर्व तालुक्याचे अध्यक्ष, सर्व आघाड्यांचे अध्यक्ष, सर्व प्रकोष्ठ त्यांचे सर्व प्रमुख यांच्या मनापासून आपल्यामार्फत आभार व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. योगीजीचे त्यांनी अकोल्यासारख्या ठिकाणी येऊन सभा घेतली, आभार व्यक्त मोदीजीची करायला पाहिजे की त्यांनी महाराष्ट्राच्या सभा घेतल्या, त्यातून वातावरण निर्माण झालं. देवेंद्रजीचं तर विशेष प्रेम अकोल्यावर होतंच. विखे साहेबांची सातत्यानं फोन येत होते, बावनकुळे साहेबही मदतीत तत्पर होते. इतकंच काय तर आमचे बाळापूरच्या विषय आणि बाकी सगळ्या विषयामध्ये आमचे शिंदे साहेबही आग्रही होते, त्यांच्याही सतत आमचा संपर्क होता. त्या सर्वांचे आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.